नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, AgriSarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. पाठीमागं तुम्ही बघू शकता आपली उडीद मळणी चालू आहे. आपण ह्या प्लॉटवर इथं व्हिडिओ बनवायचं होतं. प्रत्येकाला प्लॉटला टाकले की एकरी किती माल आपल्याला उडदामध्ये होणार आहे, त्याचा खर्च किती आला आहे आणि प्रॉफिट झाला आहे का नाही, संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खरंच उडीद पीक हे 70-80 दिवसामध्येच तुम्हाला एकरी 1 लाख रुपये देतं का, याच्याबद्दलचीही माहिती सांगणार. डिटेलमध्ये व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. आणि अतिशय फायदेशीर प्रकारची शेती मित्रांनो उडीद पिकाची. कमी खर्चामध्ये कमी कालावधीमध्ये मला उडीद पिकामध्ये भरपूर माल झाला आहे आणि एकरी किती झाला याचं गणित सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण उडीद पिकाला फार खर्च केला नव्हता. ज्यावेळेस पण उडीद लागवड केली होती त्यावेळेस त्याला फक्त आणि फक्त बीज प्रक्रिया आपण केली होती. तर बीज प्रक्रियामध्ये आपण नॅनो DAP इफकोची वापरली होती, त्याच्यामुळे जमिनीतून खत द्यायची गरज पडली नाही मला. आणि सोबत मित्रांनो त्याला मी काय केलं होतं की बीज प्रक्रिया केल्यानंतर एक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केली होती, म्हणजे जे कॅस्केड वगैरे येतं असं. तर कॅस्केडची बीज प्रक्रियाच्या आधी नॅनो DAP केल्यामुळे उडीद पिकाला सुरुवातीला जमिनीमधून जे पण बुरशीजन्य रोग आहे ते आले नाहीत आणि सुरुवातीपासूनच उडीद हा कीड रोगमुक्त राहिला होता. तरीसुद्धा आम्ही उडीद पिकाला एक 15 दिवसाच्या अंतरावर 3 फवारण्या केल्या होत्या. तर त्या 3 फवारण्यामध्ये मित्रांनो फार खर्चिक फवारण्या नव्हत्या. एक एक हजार रुपयाच्या जरी 3 फवारण्या धरल्या तरी हा 3000 रुपये फवारणीला खर्च झाला. आणि बीज प्रक्रिया असो किंवा ती नॅनो DAP जरी लावून असेल तरीसुद्धा मित्रांनो ते 500 रुपये जरी धरलं तर 3500 रुपये आपला खर्च सुरुवातीपासून झाला. तर बियाणं मित्रांनो मी घरचंच वापरलं होतं, महाबीज कंपनीचं TAU1 चांगला उतारा ह्या वाणाला आला होता, त्याच्यामुळे आपण घरचंच बियाणं, बियाणाचा खर्च सुद्धा वापरला, खत सुद्धा लागला नाही. घरचे ट्रॅक्टरनी पेरणी वगैरे केली होती. तर सर्व जरी खर्च धरला पेरणीचा मित्रांनो आणि फवारणीचा तरी एक 5000 रुपये खर्च झाला होता. आता काढणीला पैसे किती गेले त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो आमच्या इथं रेट चालू होता काढणीचा बघा, तर एकरी लागला 4400 रुपये काढून बुचाड आमच्या इथं जो भाव आहे उडदाला. तर 4400 रुपयामध्ये तुम्ही बघू शकता की 1 एकरची काढणी झाली, पण बुचाडावर माणूस हा आमचा होता, म्हणजे गडी लागला. तर गड्याची जर तुम्ही हजेरी धरली 400 रुपये आणि 4400 रुपये काढणीचा मळणीचा म्हणजे पूर्ण काढून बुचाड लावणं, तर याच्यामध्ये 4800 रुपयामध्ये 1 एकरची काढणी आपण 5000 रुपये धरून चालू. तर हे 5000 आणि ते 5000 10,000 रुपये खर्च आपला उडदाला झाला. आता लोकल मार्केटमध्ये मित्रांनो भाव हा उडदाला फक्त 4000 रुपये ते 7000 ह्या दरम्यान भाव आहे. तर आपण काही व्यापाऱ्याला उडीद घालणार नाही मित्रांनो, हमी भावाने उडीद घालणार आहे. एक 8000 रुपयाच्या आसपास हमी भाव आहे उडीद पिकाला, उडीद असो किंवा मुगाला असो. तर आपण त्याची नोंद सुद्धा केलेली, पीक पाहणी सुद्धा केलेली, त्याच्यामुळे आपण उडीद हमी भावानेच घालणार आहे. जरी साधारण मित्रांनो जर उतारा जर बघायला जर गेलात, आपण ह्यावेळेस उडीद पिकाला टार्गेट ठेवलं होतं की सरळ पेरणी, जी पण अशी पेरणी केली ट्रॅक्टरने, अशी सरळ पेरणी, तर 18 इंच आणि जे मधलं अंतर आहे दोन ह्याच्यातलं कमीत कमी 2 जास्तीत जास्त 4 इंच हे अंतरावर आपण उडीद पेरणी केली होती. तर उतारा याच्याप्रमाणेच येणार आहे. जर तुमची पद्धत बेडवर असती तर जरा जास्त उतारा आला असता 1-2 क्विंटल. अशामध्ये आपल्याला 12 क्विंटलचं आपण टार्गेट धरलं होतं. तर माझ्या माहितीपर्यंत आपण 12 क्विंटलला गेलोत का नाही हे तुम्हाला मी आता दाखवणार आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता की उडीद आता किती झाला आपल्याला 1 एकरमध्ये. तर इथं जवळपास 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि हे एक 11 आहे. याच्यामध्ये पुढच्या तोंडावर थोडं राहिलेलं आहे.
हे आपण इथं ठेवलं. असे जेमते मित्रांनो 11 कट्टे आपल्याला उडदाचे झाले तर 1 एकरमध्ये. आता हा सगळा मित्रांनो तुम्ही बघू शकता की कोंबडी बारदाना आहे. आता याचं वजन भरतं 90 ते 95 किलो प्रत्येक कट्टा भरतो, म्हणजे तुमचा जे पण पशुखाद्याची गुणी येते त्याच्या इतकंच याचं वजन भरतं. आणि उडदाचं वजन हे जास्त असतं, सोयाबीनपेक्षा त्याचं वजन जास्त भरतं ज्वारीसारखंच. तर तुम्ही जर पाहायला गेलात तर हा पूर्ण कट्टा आपण गळ्या लेवलला भरलेला आहे. तर याचं वजन आपण जरी 95 जरी भरत असेल तर आपण 90च धरूयात, असे 90 आपल्याला कट्टे झालेत 11, तर जवळपास 10 क्विंटल हा इथं माल आहे. तरी शेतामध्ये जे पण खळ्याच्या मशनीवर माणसं आली होती त्यांना आपण 40-50 किलो वाटलं, किंवा दरवर्षी आपल्याकडे पारधी वगैरे येतात त्यांना थोडंसं मानाचं म्हणून आपण एखादी दुसरी पाठी देतो, म्हणजे असे 50 किलो वाटण्यात गेलं. आणि अतिवृष्टीमुळे काय झालं, जास्त शेंगाची गळ सुद्धा झाली, त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी उडदामध्ये गॅरंटेड 10.5 क्विंटलचा उतार आला आहे. पण जर गळ जर झाली नसती, शेंगा जर चांगल्या राहिलेल्या असत्या तर आम्हाला 100% 11 क्विंटल आम्ही उडदामध्ये क्रॉस केलं होतं. तर 1 एकरमध्ये आम्हाला उडीद झाला मित्रांनो 10.5 क्विंटलचा, तुम्ही हिसाब जर झाला तर 10.5 क्विंटलला हमी भाव जो आहे उडदाला 8,000 रुपये, त्याप्रमाणे जर कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास 8,000चे ते 10 धरले तर 80,000 हे झाले आणि वरचे काय 88,000, म्हणजे जवळपास जर बघायला गेलं तर 85,000चा उडीद आम्हाला 1 एकरमध्ये ह्या वर्षी झाला. आता हा पूर्ण उडीद आम्ही फेडरेशननी जो आहे तो घालणार आहे पूर्ण सर्व कट्ट्याला. बाहेर सुद्धा आमच्या सोयाबीनची चाळणी चालू आहे, त्याची सुद्धा व्हिडिओ मी टाकणार आहे की एकरमध्ये किती झालाय. तर बघायला गेलं शेतकरी बंधूंनो तर जेमतेम 70 ते 80 दिवसामध्ये आपल्याला 85,000 रुपये सोयाबीनमध्ये सुद्धा होत नाहीत, तुम्ही जर हिसाब लावला तर. पण उडीद पिकाला जर काळजी घेतली, व्यवस्थापन व्यवस्थित असेल, जमीन भारी असेल तर नक्कीच तुम्हाला सुद्धा उतार येऊ शकतो. तुमचा सुद्धा अनुभव यावर्षी उडीदाचा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.